विरोधकांकडून शारदा परिसरात मिटिंग घेतल्या जात आहेत जर फोन घड्याळाचं काम करत असेल तर त्यांना जाणीवपूर्वक मंगलदास बांदल यांनी काल बारामतीत येऊन कनेरीमध्ये पवारसाहेबांवर टीका केली आणि त्याच्यानंतर रोहितदादा एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना असं म्हणाले की दादांच्या पहिले जी दादा होते दादा राहिलेले नाहीत त्यांच्यात फार मोठा फार मोठा बदल झालेला आहे जर एखादा व्यक्ती बारामतीत देऊन जर टीका करत असेल तर दादांनी पहिल्या दोन मिनिटांमध्ये त्याला सुनावलं असतं त्यांच्यामध्ये खूप फरक झालेला आहे अजित रामकृष्ण हरी वाजवा रोहित पवारांवर काल दादांनी टीका केली म्हणजे एबी फॉर्म मी भरला किंवा साहेबांचाच विरोध होता निवडणूक राहिला म्हणजे जिल्हा परिषदेला तेव्हा साहेबांच्या परस्वर मी तो एबी फॉर्म त्यांना दिला नाही तर ते अपक्ष लढणार होते मी हे दादा आहे मला नाही माहिती खरंच मला माहिती मला दुष्काळाबद्दल विचारा महागाईबद्दल विचारा विचारा आज कांद्याला भाव नाहीये दुधाला भाव नाहीये मुलांना आय आय टीतल्या पस्तीस टक्के नोकऱ्या मिळत नाही आज सुशिक्षित बेरोजगार या देशात सगळ्यात जास्त आहे माझं काम हे सगळं करण्यासाठी मी निवडून कशासाठी जाते बेरोजगारी कमी करण्यासाठी महागाई कमी करण्यासाठी शेतकऱ्याला हमी भाव मिळायसाठी कांद्याची निर्यात नी या सरकारने जी बंद केली आहे ती चालू करण्यात ही निवडून मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी वारंवार आपल्यावर आरोप केला जातोय दहा ते पंधरा वर्षामध्ये आपण कुठलाही बारामतीमध्ये विकास केलेला नाही कसं बघतं याकडे मी अतिशय प्रांजळपणे आधीही आपल्याला सांगितलं आहे की माझ्या कामाचं पुस्तक हे मी त्यांना पाठवलेलं आहे माझा विश्वास आहे की जर अर्धा एक तास मराठीत आहे ते पुस्तक जर त्यांनी अर्धा पाऊण तास बघून वाचलं ते तर माझा तुम्ही सांगते मी तुम्हाला ते नक्की ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी माझं मेरिट पाहून रोहित दादा मग असे म्हणाले की राष्ट्रवादीमध्ये आता तीन गट पडले आहेत एक गट असं म्हणतो की आम्हाला पवारसाहेबांवर जायचे दुसरा गट पाच ते दहा टक्के आहे ते म्हणतो की आम्हाला अजितदादा बरोबर जायचे आणि तिसरा जे गट आहे ते म्हणतो आम्हाला भाजप बरोबर जायचं असा निष्कर्ष रोहितदा कालच्या तुमच्या चॅनल वरती बातमी कदाचित कुठल्या तरी चॅनलवर बघून का काल सकाळी मी कुठल्या तरी चॅनल वर इंदापूर एक सभा झाली त्याच्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांची प्रमुख बैठक होती या बैठकीला अजित पवार सुद्धा उपस्थित होते त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की मोदी साहेबांवरती टीका करून तुमचे प्रश्न सुटणार नाहीत तर तुम्ही त्यांच्यावरती टीका करत तर ते तुमचं माझा अनुभव तसा नाही अजिबातच नाही एक तर मी वैयक्तिक कुणावरच टीका करेन कधीच मी कधी कुणाचं नाव घेऊन कुठल्या मंत्र्यावर पण टीका करत नाही पंधरा प्रधानमंत्री सोडा आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात खूप कामं झाली माझा अहवाल जर आपण वाचला ना त्यात माझे संबंध सगळ्या मंत्र्यांशी मंत्र्यांनी पार्लमेंटमध्ये घेतलेलं माझं नाव माझा रेफरन्स माझ्या मतदारसंघाचा उल्लेख हा सगळा पारदर्शकपणे तुमचा सगळ्यांचा भाजपाचे नेते आशिष शेलार असं म्हणाले की सुमित्रा पवार यांचा बारामतीमधून पराभव निश्चित आहे आणि नंतर त्यांना सांगितल्यानंतर त्यांना सारवासारव करावं लागले काय नक्की होत आहे भाजप नेत्यांना माहीत नाही की महायुतीचे उमेदवार कोण रामकृष्ण हरी परवा आपली प्रचार सभा झाली आणि काल अजितदादांनी जी नियचे प्रतिनिधी आले होते त्यांच्या संदर्भात टीका केली त्यांना विमानाचे तर यायचे जायचे पैसे दिले तर कोणी येऊ शकत म्हणजे त्यांनी सांगितलं की जाणून बुजून जे बाहेर प्रदेशातले पत्रकार इथं आणले जात आहेत मी हे तुमच्याकडून इतिहास्यास्पद आहे आता न्यूयॉर्क टाईम्सचा माणूस जो साऊथ ईस्ट एशिया बघतो तो बारामतीला येतो आणि आमचे इंटरव्ह्यू घेतात त्याचा आमचा काय संबंध तर न्यूयॉर्क टाइम्सला प्रश्न विचारा आम्हाला किती विचारा अजितदादांनी कालच्या प्रचार सभेत आपल्या फोटोचा उल्लेख करून पवार कुटुंबे एकत्र असल्याचे दाखवत दाखवत आहेत आणि आपण साहेबांच्या खाली आहे आणि त्यांचे जे, जे नाते ते दोन्ही बाजूला बसलेत याच्यावर त्यांनी सांगितलं की बाबा या पवार कुटुंबीय एकच व्यक्ती नाही परंतु आम्ही पवार कुटुंबीय सर्व एकत्र आहोत लोकशाही प्रत्येकाला काही बोलायचा अधिकार यावेळी त्यांनी असं बदल म्हटलं आहे पवार कुटुंब एकत्र होतं पण मी ज्यावेळेस साहेबांपर्यंत तुम्ही लांब बसलेला असतो तो कुठेतरी भावनिक साथ पवार साहेबांकडनं घातले हवे असं त्यांनी म्हटलं कालच प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे हे इलेक्शन पाणी शेती महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार ह्याच्याबद्दल असलं पाहिजे कारण का हे इलेक्शन देशाचं इलेक्शन आज कांद्याला भाव नाही बाहेर जाऊन बघा शेतीचा काय प्रश्न आहे दुधाला भाव नाही पाण्याची प्रचंड अडचणीची परिस्थिती बारामती लोकसभा मतदारसंघ अवकाळी पाऊस झालेला आहे या देशा राज्यासमोर प्रचंड आव्हान आहे तो आपण त्याच्यावर बोलूया ना थोडा वेळ सगळी आधी प आधी दादा म्हणले की आधी ओळखी आमच्या मुख्य बड्या उद्योगपतींशी होत नव्हत्या आता अडाणी आणि अंबानी यांच्या ओळखी होऊ लागल्यात आणि विकासाची गंगा बारामतीमध्ये आणता येईल आपण मोदींच्या विचाराचा खासदार निवडून द्यावा आपल्या सभेमध्ये रोहित दादा युगेंद्र पवार यांनी भाषण केलं त्याच्यावर दादा असे म्हणले की सगळं जर पवार साहेबांनी केलं तर तीस पस्तीस वर्ष आम्ही काहीच केलं नका आम्ही काय बसूनच होतो का, का? पुन्हा पुन्हा तेच सांगते की लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे त्यांना जे वाटतं ते बोलतात ताई पाटीच्या शपथ विधीवरती दादाने पुन्हा एकदा खुलासा केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की दोन हजार एकोणीसची निवडणूक झाल्यानंतर एक नंबर उद्योगपतीच्या घरी भाजप सोबत जाण्याचा निर्णय झाला आणि या बैठकीला स्वतः शरद शरद पवार अमित शाह प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होते मात्र मुंबईमध्ये गेल्यानंतर परत काही गोष्टी काढल्या आणि परत पवार साहेबांनी आपला निर्णय माघारी घेतला काय पद्धत मला कसं माहिती होती एक तर मला याची काहीच माहिती नाही माझं नाव त्यांनी घेतलेलं नाही मी त्या बैठकीत नव्हते आणि मला असं वाटतं आज राज्यासमोर दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं याच्यापेक्षा आज या राज्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे कांद्याला भाव मिळत नाही दुधाला भाव मिळत नाही सोयाबीनला भाव मिळत नाही बेरोजगारी प्रचंड वाढते आणि हा केंद्र सरकारचा सा डेटा सांगतोय भ्रष्टाचार वाढलेला आहे केंद्र सरकारचा सा डेटा सांगतोय महागाई वाढलेली आहे हे एवढे प्रश्न आज क्राईम वाढत चालले बारामती तर दोन दिवसापूर्वी मोठा क्राईम झाला आहे नऱ्यात झाला आहे पुण्यात कोयता गँग फिरते मुंबईमध्ये सलमान खानच्या घरी आहे तर क्राईम वाढतोय हे विषय किती मोठे आहेत मला सांगा ना ह्याच्यावर आपण बोलायला नको कोणी हेच तर मेन मुद्दे आहे देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की आम्ही शिवसेनेबरोबर युती करणार होतो आदित्यला साधा मंत्रीपद देखील मिळणार नव्हतं मी असा त्यांना प्रस्ताव दिला होता की आदित्यला आपण सीएम करू आणि मी दिल्लीमध्ये जातो मला कसं माहिती असेल त्यांच्या अंतर्गत चर्चेत काय झालं दादांनी सभेमध्ये एकोणीस तारखेची सभा झाली होती त्यामध्ये तुमचं काम पुस्तक त्या ठिकाणी तर ते दादांनी कालच्यापासून मी त्याचा देखील उल्लेख केला आहे की या पुस्तकामध्ये बघितलं त्यामध्ये काम मीच केलेले आहेत ही काम मीच केले जात असे देखील त्यांनी म्हटलं बरोबर आहे ना सगळा पक्ष एकच होता ना सगळे एकत्रच होते माझ्यावर केंद्राच्या या स्कीमची जबाबदारी होती ते पालकमंत्री उपमुख्यमंत्री फायनान्स मिनिस्टर प्लस तिकडे भरणे मामांचं काम आहे आम्ही एकत्र भरणे मामांनी काम केलं इथे रमेश आपण एकत्र काम केलं तिथे संग्राम तोपटेंनी केलं संजय जगतापांनी मी केलं तिथे दंतकत दत्ता धमकडे कॉर्पोरेशन मध्ये होते त्यांनी विशाल तांबळे दोडके नाना की सगळ्यांनी पक्ष एकच होता ना सगळे एकत्रच काम करत होते त्याच्यामुळे ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात सगळेच एकत्र एक एक मिळून काम करत होते त्याच्यामुळे एक टीम होती ना ती काम करणारी जिल्हा परिषद एकत्र पक्ष होता त्याची सत्ता होती हे आमचं कर्तव्यच आहे काम करणं आणि एकत्र काम करणं याला टीम वर्क म्हणतात एका लोकशाही मध्ये सगळे एकत्रच काम करतात प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बांगुळे असे म्हणाले की जाणता राजे शरद पवार जी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना वीज मिळत नव्हती बी बियाणे मिळत नव्हती मोदींनी शेतकऱ्यांना मजबूत केले शरद पवार यांच्या काळात सर्वात शेतकऱ्यांवर आणले जाते मला अतिशय प्रांजळपणे त्यांना एवढीच आठवण करायची आहे की आदरणीय साहेबांनी पन्नास वर्षात महाराष्ट्रात आणि देशात जे काम केलं त्याचं पद्मविभूषण सरकारने तुमच्याकडून किंवा अमित पवार असतील यांच्याकडून असं सांगण्यात येते की, की कुठेतरी बारामतीमध्ये दमदाटीचे प्रकार काढतायत मात्र काल अजित पवारांनी आपल्या भाषणामध्ये शारदानगर परिसरामध्ये एक मिटिंग घेऊन दमदाटी केला असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय कारण मुला मुलगा गाड्याचं काम करतोय म्हणून त्याच्या आईला शारदनगरच्या नगरच्या संस्थेमधून नोकरी काढून टाकल्याचा आपण माहिती काढली पाहिजे खूप पारदर्शक आयुष्य जपतो त्याच्यामुळे आम्ही जरूर त्याची माहिती कारण अजित पवारांनी त्या शारदा नगर परिसरातील ते एका महिलेचं सुवर्ण पवार या महिलेचं नाव घेतलं आणि त्या संदर्भात त्यांनी असं असं म्हटलं की मी जर दमदाती येतो असतो तर माझ्या सगळे लोक आले नसतील मात्र आता अलीकडच्या कालावधीमध्ये विरोधकांकडून शारदा नगर परिसरात मिटिंग घेतल्या जात आहे जर फोन घड्याळाचं काम करत असेल तर त्यांना जाणीवपूर्वक काम काढू शकतो त्याची माहिती त्याचं उत्तर तुम्हाला मंगलदास बांदल यांनी काल बारामतीत येऊन कनेरीमध्ये पवार साहेबांवर टीका केली आणि त्याच्यानंतर रोहितदादा एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना असं म्हणाले की दादांच्या